वर्षी आहे मार्केटला माल आणला होता, मी ऐकलं होतं माल इथे ग्रेडिंगच्या सिस्टीमच्या बद्दल मी ऐकलं होतं आणि ग्रेडिंग सिस्टीम मला चांगली वाटली, काय अडचण नाही.
मोठ्याने बोला.
थोडंफार एखाद कोणाचं थोडं दहा वीस ग्रॅमचा थोडं डिफरन्स पडून जातो, पण मग चांगलं वाटलं वाटलं, त्रास काहीच नाही.
बाकी इथं तुम्हाला असं काय जाणवलं का इथं माल चोरीला जातोय किंवा काय असं जाणवलं का?
नाही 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 काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तुमचं फक्त माल चांगला विकला, तुमचा चांगला आहे म्हणून, आणि इतरांचा चांगला आहे त्यापेक्षा कमी म्हणून.
नाही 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 मालाच्या क्वालिटीनुसार इथं रेट आहे प्रत्येकाला, असं काहीच नाही.
इथं कुणाचाही चेहरा बघून माल विकला जात नाही.
चेहरा अजिबात नाही, अजिबात नाही.
इथं तुमच्या ज्या मालाची क्वालिटी आहे त्या मालाच्या क्वालिटीनुसारच तुम्हाला इथं रेट मिळतो.
हो, त्या त्याच्यानुसार फरक फरक हो फरक आहे.
जसं तुमचा माल असेल त्याप्रमाणे तुम्हाला रेट मिळणार आहे. आता हा माल तुम्हाला जे एकशे अठ्ठावीस रुपये पडला, काल तुमचा माल एकशे अठ्ठावीस रुपये ॲव्हरेज पडला सरसकट, बरोबर?
हो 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 हा हा पडला सर सगळं.
तर आज तुम्हाला चांदीचं नाणं या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणजे आपण आपल्या डाळिंब यार्डमध्ये ज्या शेतकऱ्याचं जास्तीत जास्त ॲव्हरेज पडेल त्या शेतकऱ्याला एक चांदीचं नाणं आणि पूर्ण जे टोकन आलेले आहेत त्या टोकन मधून एक लकी ड्रॉ आपण सकाळी काढतो.
हा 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 बरोबर, मी ऐकलं तसं.
हा, त्याच्यात आता तुमचा जो कालचा ॲव्हरेजचा जो नंबर आहे तो आज तुमचा लागलेला आहे.
बर.
आता हा माल तुम्हाला जो एकशे अठ्ठावीस रुपये इथं सर सरसकट जे ॲव्हरेज पडलेलं आहे ते तुम्हाला जागेवरती काय रेटने मागितलं होतं का?
हम्म. जागेवर साधारण एकशे पाच एकशे दहा पर्यंत, त्याच्या पुढे काय कुठे झालं त्याच्यातून परत रिजेक्शन निघाला.
त्याच्यातून पण रिजेक्शन करणार असतील शंभर प्लस एकशे दहा रुपयाने वगैरे मागितलं.
हो, म्हणजे इथे जे मशीन मध्ये थोडंफार नॉर्मल रिजेक्शन निघालं ते त्याच्यापेक्षा जास्त तिथं ते त्यांनी काढलं असतं, तसं इथं त्या प्रमाणात कमी निघालं, एवढंच जाणवलं मला.
आता ह्या मार्केटची तुम्हाला माहिती कशा प्रकारे मिळाली? तुम्ही गेल्या वर्षी नव्हता किंवा या वर्षी आला?
नाही, मी ऍक्च्युली इथलं स्थानिकच आहे, जवळ पिंपळगाव जवळच आहे. याचं आता मार्केटचं नाव ऐकलेलं होतं मी आणि याच्या आधी आमचे काही नातेवाईकांनी इथं प्लॉट खाली केलेले होते, त्यांनी एक कल्पना दिली होती आणि कंपनीचे पुरकर साहेबांनी दोन तीन व्हिजिट माझ्याकडे प्लॉटमध्ये मारलेलं होतं याच्या अगोदर. त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं मला.
म्हणजे आता हे जागेपेक्षा नक्कीच तुम्हाला दोन पैसे इथं वाढतात. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही माल विरळून काढता, आता ज्यावेळेस मग आपल्याला सरसकट मागितला आणि नंतर विरळून विरळून काढल्यानंतर तो एक फरक जो आपल्याला जाणवतो.
हो, दोन पैसे वाढले. हा
कारण आता जर समजा ठीक आहे शंभर एकशे वीसचे बाजार आहेत समजा जागेवर तुमच्या मालासारख्या मालाला, पण नंतर पुढे जाऊन जर ते वाढणार असतील, गणपती आहेत, नवरात्री आहेत, त्या पिरियडला नंतर आपल्याला परत बाजार मिळणार आहे.
बरोबर. हो बरोबर.
म्हणजे आता जो माग आपला छोटी मा छोटा माल आहे, छोटी साईज आहे, ती पुढे जाऊन मोठी होणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं पण वजन पण वाढणार आहे आणि रेटही वाढणार आहे.
बरोबर, पुढे मोठी होणार. हो हो
त्याच्यामुळे जागेवरती देण्यापेक्षा विरळून काढलेलं सध्याच्या परिस्थितीला माल खराब होत नसेल तर विरळून काढणं कधीही चांगलं असं मला वाटतं.
सध्या हो. आणि एक अनुभव असा आहे, बाकीच्या मार्केटला प्लॉट खाली, कॅरेट खाली झालं, हे निघालं ते निघालं ते निघालं, एवढे कमी कर तेवढे कमी कर, तो वांदा इथं अजिबात नाही.
इथं जे काय ते बघून
कारण एक वेळ माल तिथं ठीक आहे मार्केटला नेला खाली करायला, पण तो इतका हेडॅक राहतो प्रत्येक मार्केटला का वैतागून जातं, अक्षरशः वाटतं माल आणायचं बंद करावं इथं. इथं तो अनुभव काहीच नाही, काहीच नाही, काहीच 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 अडचण नाही.
बरोबर, इथं आलं तुम्हाला एकदम राजासारखं काम आहे एकदम.
आपला माल जसा आहे तसा रेट भेटतो, मग काय पाहिजे नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच करावं लागलं नाही.
रात्री आला इथं काय कुठं कॅरेटला हात लावायला लागतो का? अगदी माल उतरल्यापासून ते अगदी आमची पोरं
मेन जे कटकटी होता ना तिथं मार्केटला, ती इथं अजिबात नाही, काहीच त्रास नाही.
व्यापाऱ्याला माहिती माल ग्रेडिंग केलेला आहे, त्याच्यामुळे व्यापारी पण माल घेतात आणि आपल्याला माहिती आहे आपला माल ग्रेडिंग झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला टेन्शन नाही.
आणि जे काय ते व्यापाऱ्याला बघूनच घ्यायचंय, त्यांनी एकदा बघून घेतल्यानंतर ते त्याच्या डोळ्याने त्यांनी बघून घेतलेले आहे.
हो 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 शंका नाही कारण
उद्या परत त्याच्यात कुठली शंका करण्याचं कारण येत नाही, कारण आपण शॉर्टिंग इथं करतो की आपण कॅरेट पलटी करतो त्यावेळेस त्यांनी ते बघूनच घ्यावं, कारण पण नंतर परत मग किती निघतंय किती नाही ह्याच्यात परत जर शेतकऱ्याला मारायचं तर ते थोडंसं चुकीचं आहे.
हो बरोबर, बघून घेतले चालेल. ते तर आहे, ते तर आहे, चुकीचं ती अजिबात नाही, एक एकदम ओके आणि एकदम छान वाटलं.
त्याच्यामुळे ही सिस्टीम जी आहे ती नक्कीच तुम्हाला एकदम छान वाटली. धन्यवाद.
धन्यवाद.